आषाढी वारीच्या सर्वांना BLW news network तर्फे हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्र ही संतांची भूमी, ज्या महाराष्ट्रामध्ये जगद्गुरू संत तुकाराम महाराज, संत नामदेव, संत एकनाथ, संत ज्ञानेश्वर, संत चोखामेळा असे अनेक संत होऊन गेले. त्या संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आज पंढरपूर येथे वैष्णवांचा मेळा भरलेला आहे आणि हा अप्रतिम असा मेळा याची डोही याची डोळा पाहण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर दक्षिण भारत, देश विदेशातील वारकरी या पंढरपूरच्या नगरीमध्ये विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी आज उपस्थित झालेले असतात. मोठ्या भक्तिभावाने हा सोहळा तिथे पार पडतो. संपूर्ण महाराष्ट्र या भक्तीमध्ये अगदी रमून गेल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळते. विठोबा हे असे दैवत ज्या दैवतापुढे गरीब श्रीमंत, जात पात, धर्मपंथ, प्रदेश या पलीकडे जाऊन एक निख्ख निसीम भक्तांचा हा देव म्हणून आज समोर आहे. या वारीमध्ये सर्व धर्मातील, सर्व पंथातील, सर्व जातीतील, सर्व प्रदेशातील लोक अत्यंत हर्षोल्लित होऊन तमाम एक महिना पायी चालतात आणि दिंड्यांचे रिंगण डोळ्यांचे पारणे फेडणारे असते. आणि आज खऱ्या अर्थाने त्या विठू माऊलीचे दर्शन घेण्यासाठी हे लाखो भाविक त्या चंद्रभागेच्या तीरी जमा झालेले आहेत. महात्मा बसवेश्वरांनी जे समतेची गुढी उभारली होती तो समतेचा वसा आणि वारसा घेऊन हे सर्व वारकरी खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात विठू माऊलीच्या दर्शनासाठी जाताना दिसतात. कारण महात्मा बसवण्णांचे एक वचन आहे, हा कुणाचा, हा कुणाचा, हा कुणाचा असे म्हणू नका, हा अमुचा, हा अमुचा, हा अमुचा असेच म्हणा. कुडल संगम देवा तुमच्या घरचा पुत्र म्हणावो. अगदी तसेच ह्या वारीमध्ये सर्व जाती त्या विठू माऊलीचे लेकर म्हणून अत्यंत शिस्तीमध्ये जात असतात. जगामध्ये, देशामध्ये अनेक यात्रा होत असतील, अनेक दिंड्या निघत असतील, पण पंढरपूरची अशी एकमेव वारी आहे ज्या वारीमध्ये सर्व जाती अत्यंत शिस्तप्रिय होऊन विठू माऊलीच्या दर्शनासाठी जात असतात. आज तो सोहळा, त्या सोहळ्याच्या निमित्ताने सर्व विठ्ठल भक्तांना व तमाम संतांचा वारस चालवणाऱ्यांना BLW news network कडून हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, BLW news network मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत प्रसिद्ध असे नांदेड शहरातील मुक्तेश्वर आश्रम.
आणि मुक्तेश्वर आश्रमामध्ये आल्याच्या नंतर आपण जाणून घेणार आहोत की आश्रमाची प्राचीन इतिहास काय आहे, संस्कृती काय आहे आणि आज आषाढी एकादशी आहे. एकादशी निमित्त आपण सर्व जाणून घेणार आहोत. तर आपल्यासोबत आहेत, जेव्हापासून मुक्तेश्वर आश्रमाची स्थापना झालेली आहे तेव्हापासून निरंतर सेवेत असलेले गोविंदजी गुरु हे आपल्यासोबत हितगुज साधणार आहेत आणि आपण त्यांच्याकडनं थोडं महाराजांविषयी आणि आषाढी एकादशी निमित्त जाणून घेणार आहोत. नमस्कार गुरु.
छान.
आज आषाढी एकादशी आहे आणि जवळपास 40 वर्षापासूनचा इतिहास आहे की आषाढी एकादशी ही आपल्या आश्रमामध्ये खूप चांगल्या प्रकारे साजरी होती, तर याबद्दल आपण काय सांगणार?
राष्ट्रसंत पाचलेकर महाराज जनसेवा हीच ईश्वर सेवा म्हणून त्यावेळेसपासून महाराजांचं हे कार्य चालू आहे आणि एकादशीला महाराजांनी देह ठेवलेला आहे. तर एकादशीचं महत्व एवढं असतं की आपल्या गुरुत्वाकर्षण शक्ती कमी असते, त्यामुळे एकादशीचं देवशयनी एकादशी याला महत्व जास्त आहे. तर या चातुर्मासाला सुरुवात होत असते की कार्तिकी महिन्यापर्यंत हा चातुर्मास सोहळा चालू असतो. म्हणून देव यावेळेस झोपतात आणि कार्तिकेयाच्यात उठतात. म्हणजे काय होतं की देव शयनी एकादशी, मला विश्रांती घेत नाहीत देव. देवांचं हे आपल्या असे संचार चालूच असतो, पण एक प्रकारचं असं एक आपल्याला ऋषीमुनींनी हे नियम घालून दिलेले आहेत की एकादशीचं महत्व एवढं आहे की एकादशी जो मनुष्य करेल त्याचं आयुष्य वाढेल आणि परत तो निरोगी राहील आणि सेवा करण्याकरता तो तत्पर आणि सतर्क राहील. ही एकादशीचं याच्यात महत्व जास्त आहे. आणि महाराजांनी हा आश्रम जे स्थापना केलेला आहे की या ठिकाणी अनेक प्रकारचे विविध कार्यक्रम होत असतात. सामाजिक कार्यक्रमाला जास्त महाराजांनी भर टाकलेला आहे, त्यामुळे श्रमदान, रक्तदानात इथे जास्त भर आहे आपल्या इथे. रक्तदान, श्रमदान, ज्ञानदान, महाप्रसाद म्हणून अन्नदान असे विविध अनेक प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी आपल्या आश्रमात होत असतात. आणि महाराजांनी जो आपल्याला पायंडा घालून दिलेला आहे, जे कार्य सांगितले ते कार्य आतापर्यंत चालू आहे आणि यापुढे चालूच राहणार आहे. म्हणून एक दरवर्षी एकादशीला इथे आपल्या इथं एक विशेष सकाळी पांडुरंगांना अभिषेक असतो. जे पंढरपूरला जाऊ शकत नाहीत, काही कामानिमित्त शारीरिक कमजोरी वगैरे अशा असणारे या ठिकाणी भक्त येतात आणि महाराजांचं दर्शन घेतात, पंढरीनाथांचं दर्शन घेतात, मुक्तेश्वरांचं घेतात, महारुद्र हनुमंत, संकटमोचन हनुमंत यांचं देखील दर्शन घेतात. आणि महाराजांनी इथे मूर्ती स्थापना करून ठेवलेली आहे की या मूर्तीतून तुम्ही प्रेरणा घ्या, इथून या आणि आपल्या जीवनाचा उद्धार आणि सार्थक करून घेण्याकरता या आश्रमाची महाराजांनी स्थापना केली. आणि गायबाई लांगे ह्या कार्य करत होत्या, त्यांनी देह ठेवल्यामुळे हा उपक्रम इथले आपले कार्यकर्ते सुधाकर टाक, चिखलीकर, किनाळकर असे अनेक या ठिकाणी येऊन ते आपला कार्यक्रमाचा हा रूपरेषाचा भाग पुढे ढकलत असतात. या कार्यक्रमाला सर्व या जनतेचा लाभ होऊन हा कार्याचा भाग पुढे चालत असतो. म्हणून दरवर्षी ही एकादशी आश्रमात साजरी होत असते. सामाजिक कार्यक्रमाकरता महाराजांचा जास्त आपल्या पाठीशी आशीर्वाद आहे.
तर गुरु, एक प्रश्न असा आहे की जवळपास आज 35 ते 40 वर्ष झाले आपण इथं निरंतर सेवा करत आहात, तर महाराजांची आणि तुमची ओळख कशी झाली होती?
महाराजांच्या कार्यामध्ये मी लहानपणापासून वयाच्या 10व्या वर्षीच मला महाराजांना माझ्या आईने सुपूर्त करून टाकलं की हा मुलगा माझ्यापाशी राहू शकत नाही, याला तुम्ही घडवा, याच्या तुमच्या सेवेमध्ये याला घेऊन टाका. म्हणून महाराजांच्या सेवेमध्ये मला लहानपणीच अर्पण करून टाकलेले आणि आत्तापर्यंत मी महाराजांची ही सेवा चालू आहे आणि पुढेही चालत राहणार आहे. त्यांचाच आशीर्वाद आपल्या सर्वांच्या पाठीशी आहे, तसा माझ्या पण पाठीशी आहे. तर ही महाराजांची ही कार्याची रूपरेषा सेवा मी सदैव आणि सतर्क रात्रंदिवस आपले महाराजांचं स्मरण इतरत्र काही न होता, काही इथं काही घडू नये याची काळजी घेऊन महाराजांचा हा आशीर्वादाचा भाग आहे तो पूर्णत्वाला मी नेतो आणि महाराजांची सदैव सेवा करत असतो.
धन्यवाद गुरु. तर आपण जाणून घेतलेलं आहे गोविंदजी गुरु की लहानपणापासनं त्यांच्या आईनी त्यांना महाराजांच्या ओटीमध्ये टाकलेलं आहे आणि तेच कार्य आजपर्यंत त्यांनी चालू केलेलं आहे. जवळपास आज 40 ते 45 वर्ष होत आहेत. गोविंदजी गुरु या आश्रमामध्ये नित्यनेमाने आणि निरंतर सेवा आपल्याला दाखवत आहेत आणि त्यांच्या सेवेनं व सर्व कार्यकर्त्यांच्या सेवेने आज हे आश्रम महाराष्ट्रामध्येच नव्हे तर जवळपास या भारतामध्ये सुद्धा प्रचलित झालेला आहे. कारण या प्रचलनामुळेच आणि महाराजांच्या ज्ञानामुळे आणि महाराजांच्या आशीर्वादामुळे महाराजांना सुद्धा राष्ट्रसंतांची पदवी मिळालेली होती आणि आज अखंड भारत देश सुद्धा महाराजांना ओळखतो आणि त्याची सुरुवात, त्या सेवेची सुरुवात वसंतनगर येथील या आश्रमापासून झालेली आहे. लगेच आपल्यासोबत गोविंदजी गुरु यांचे सुपुत्र सुद्धा आहेत, ऋषिकेशजी गुरु, जे आज त्यांच्या वडिलांनंतर ते सुद्धा ही सेवा या आश्रमामध्ये दाखवत आहेत, करत आहेत. महाराजांच्या चरणी त्यांनी आपलं आयुष्य घालवलेलं आहे. तर थोडक्यामध्ये आपण ऋषिकेशजी गुरु यांना सुद्धा काही प्रश्न विचारूयात. आपल्यासोबत आहेत ऋषिकेशजी गुरु. गुरु, मला सांगा की लहानपणापासूनच आपण या आश्रमामध्ये राहत आहात, तर तुम्ही जी इथं सेवा करता आणि जो जनतेचा भक्तांचा प्रतिसाद आहे तो तुम्हाला कशा प्रकारे मिळतो?
भक्तांचा प्रतिसाद महाराजांना मिळतो आणि महाराजांच्या कार्याला, विचाराला अनुसरून सगळे भक्त येथे येतात. कारण आज ज्या गोष्टीची आवश्यकता आहे या सगळ्या गोष्टी महाराजांनी कैक वर्षापूर्वी करून ठेवलेल्या आहेत. ज्यामध्ये रक्तदानासारखं कार्य, कुठल्याही संतांनी तुम्ही पाहिलं असेल की रक्तदान केलेलं नाहीये, याची सुरुवात महाराजांनी केलेली आहे. म्हणजे असे जे उपक्रम आहेत महाराजांचे की जे धर्माला राष्ट्राच्या सेवेची जोड दिलेली आहे आणि त्याच्यामधनं भक्तगण हे महाराजांचे तयार होत गेलेले आहेत. म्हणून इथे भक्तांचा ओढा नेहमी चालू असतो.
चालू असतो. आता हे जे कार्य आहे जे नित्यनियमानं चालते, जे आपण महाराजांची जे पूजेची सेवा आहे ते कशा प्रकारे करता, म्हणजे दिवसातनं किती वेळेला महाराजांची आरती उपासना ही होत असते?
वडील आहेत इथे पूजा करतात नेहमी, त्यांच्या मदतीला मी असतो कधी. तर इथे रोज प्रातःकाळी सगळ्या देवांना अभिषेक होतो, सकाळची आरती होते, दुपारी नैवेद्य आरती आणि सायंकाळी महाराजांनी घालून दिलेली सामुदायिक उपासना ही रोज आतापर्यंत एकही दिवस यामध्ये खंड पडलेला नाही, कोरोनामध्ये सुद्धा खंड पडलेला नाही. ह्या सगळ्या सेवा रोज अविरतपणे चालू असतात. त्याबरोबर काही विशेष उत्सव इथे सुरू होतात, जसे महाराजांची पुण्यतिथी आहे श्रावण महिन्यातल्या एकादशीला असते, त्यानंतर महाराजांची जयंती होते दिवाळीतील नरक चतुर्दशीच्या दिवशी, गुरुपौर्णिमा उत्सव आहे आणि सगळ्या देवांच्या जयंती उत्सव या इथे साजरे केले जातात. जसं हनुमंताचा उत्सव आहे, रामाचा उत्सव आहे, कृष्णाचा उत्सव आहे, हे सगळे उत्सव इथे सुरू केलेले आहेत. आणि याबरोबर सर्व कार्य करताना सामाजिक कार्याचीही इथं जाण ठेवलेली आहे. रक्तदान विशेष इथं चालतं.
तर आपण बघितलेलं आहे, आपण अनेक वेळेला म्हणत असतो की आश्रम मंदिर म्हणलं की फक्त आध्यात्मिक आणि धार्मिकता येते, तर असे नसून जो पायंडा राष्ट्रसंत पाचलेगावकर महाराजांनी इथे घालून दिलेला आहे सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमांचा, तो आजही नित्यनेमाने आश्रमामध्ये चालत असतो. आणि विशेष म्हणजे ज्याला श्रेष्ठ दान असे समजले जाते ते रक्तदान. तर प्रत्येक कार्यक्रमाला, प्रत्येक उत्सवाला हे रक्तदान मुक्तेश्वर आश्रमामध्ये चालत असते. तर आज आपल्या सोबत होते गोविंदजी गुरु आणि त्यांचे पुत्र ऋषिकेशजी गुरु, यांच्याकडून आपण जाणून घेतलेलं आहे की मुक्तेश्वर आश्रमामध्ये धार्मिकता, आध्यात्मिकता, त्यासोबतच सांस्कृतिक कार्यक्रम आणि सामाजिक कार्यक्रम कसे जोपासले जातात. यानंतर आपण काही प्राचीन इतिहास जो आहे या आश्रमाचा तसेच महाराजांचा, तेही आपण कार्यकर्त्यांकडून जाणून घेणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद. धन्यवाद.